नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? एकदा कमेंट बॉक्समध्ये माझी माहिती तुमच्यापर्यंत व्यवस्थित येते का? सुरुवात करूया विद्यार्थ्यांनो. माझा आवाज तुमच्यापर्यंत योग्य पोहोचत असेल याची मी खात्री घेतो, शहानिशा करतो. आणि एक महत्त्वाची बातमी ज्याची आपण म्हणत असतो, आले सरकारच्या मना तेथे कोणाचे चाले ना. भविष्यात केंद्र सरकारचा असा प्लान आहे का फक्त 4 बँका सरकारी पातळीवरती असणार आहे. सरकारचा जो काही उद्देश आहे तो पण मी तुमच्या समोर मांडतो विद्यार्थी मित्रांनो. तर निश्चितच तुम्ही MPSC combine असेल, राज्यसेवा असेल किंवा कोणत्याही परीक्षेची जर तुम्ही तयारी करत असाल तर असे अपडेट महत्त्वाचे आणि नोट्स कशा काढायच्या, काही महत्त्वाच्या बातम्या तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. तर जोडलेले राहा, एक एक बातमी क्लिअर करून घ्या. याच्या अगोदर 2023ला म्हणजे 21ला तुम्ही बघितलं असेल, कोविड नंतर हे 4 प्रकारचं मर्जर तुम्ही बघितलं असेल. म्हणजे पंजाब नॅशनल बँकेमध्ये ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्स आणि आपल्या ज्या काही भूविकास बँका होतात त्या, कॅनरा बँकेमध्ये सिंडिकेट बँक मर्ज केली गेली होती, युनियन बँकमध्ये आंध्र बँक आणि कॉर्पोरेशन बँक मर्ज केली गेली होती आणि इंडियन बँकेमध्ये अलाहाबाद बँक मर्ज केली गेली होती. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मात्र केंद्र सरकार असं कोणतं प्लॅनिंग करत आहे नीट लक्षात घ्या. हा, हे जे काही लेटेस्ट मर्जिंग होतं म्हणजे एकूण ज्या 23 बँका होत्या केंद्र सरकारच्या नॅशनलाइज बँका, त्या आत्ताच्या घडीला 12 पर्यंत आलेल्या आहे आणि या 12च्या आता इथून पुढं 4 राहणार आहे फक्त. मग त्या 4 कोणत्या आहे, मग त्याच्याशी रिलेटेड आपल्याला इन्व्हेस्टमेंट करून ठेवायची आहे का, काही काही गोष्टी आहे का, कोणत्या बँकेमध्ये आपण सेफ डिपॉझिट ठेवू शकतो भविष्यात, किंवा याचा परिणाम आपल्या तुमच्या आमच्यासारख्या ग्राहकांवरती काय होणार आहे, आपल्या इन्व्हेस्टमेंट काय होणार आहे, किंवा एक्झिस्टिंग जे लोक त्याच्यात काम करताय त्यांच्यावरती काही परिणाम होईल का, तर आपण त्याच बातमीशी संबंधित आपण समजून घेणार आहे विद्यार्थ्यांनो. ऑलरेडी आत्ताचं जे बजेट आणलं गेलेलं होतं कोणतं, मी परत एकदा सांगतो, बॅकएंडला याच्याशी रिलेटेड काही बातम्या चालू आहे आणि गोष्टी चालू आहे. तर 2024-25च्या बजेटमध्ये विद्यार्थ्यांनो याच्या संदर्भात सरळ सरळ सरकारने काय केलेलं होतं, सांगितलं होतं की आंतरराष्ट्रीय पातळीवरती बँकांचं नेटवर्क उभं राहावं. SBI असेल, तुमची बँक ऑफ बडोदा असेल, युनियन बँक असेल, मी हे सगळं याच्या संदर्भात सांगणार आहे. मात्र बँकिंग क्षेत्रात मोठे बदल होणार आहे आणि सरकार पुन्हा एकदा बँक विलिनीकरणाच्या संदर्भात काही महत्वाचे पावलं उचलण्याच्या तयारीत आहे. नीती आयोगाच्या शिफारशीनुसार लहान लहान ज्या काही सार्वजनिक बँक आहे त्याच्यावरचा जो काही खर्च आहे ते NPA तुम्ही ऐकलेलं असेल, नॉन परफॉर्मिंग असेट्स जे काही वाढत आहे ते कमी करण्यासाठी भविष्यात मीडिया रिपोर्टनुसार सरकार फक्त 4 बँकांचं, 4 सार्वजनिक बँकांचं मोठ्या बँकांमध्ये काय करणार आहे, रूपांतर करणार आहे. जसं याच्या अगोदर 21-22 या वर्षामध्ये, नीट लक्षात घ्या, 21-22 या वर्षामध्ये जसं आपण बघितलं पंजाब नॅशनल बँक, या 4 मोठ्या बँका बघा, Punjab national bank, Canara bank, तुमची युनियन बँक, इंडियन बँक राहिली तर राहू शकते, पण या 4 बँका नीट लक्षात घ्या, भविष्यात कोणकोणत्या 4 बँका अस्तित्वात राहू शकतात नीट समजून घ्या, कारण की ही कन्फर्म न्यूज आहे, होणार आहे. एखादा वर्ष दीड वर्षात या सगळ्या मर्जिंगच्या विलिनीकरणाची पूर्ण जी प्रोसेस आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया ही तर राहणारच आहे, कारण की ही कोणती आहे, ट्रेजरी बँक आहे, सरकारची ट्रेजरी बँक ही, त्याच्यामुळे ही राहणारच आहे. तर जे काही काम आहे तुम्हाला माहिती आहे SBI चे कर्मचारी कशा प्रकारे काम करतात. दुसरी bank of Baroda, bank of Baroda हिचंही पण मार्केट कॅपिटल मोठ्या स्वरूपात आहे विद्यार्थ्यांनो, इथं मी याच्यात लिहितो बँक ऑफ बडोदा ही राहणार आहे. आपली बँक ऑफ महाराष्ट्र सुद्धा काही दिवसांनी याच्यातच मर्ज होणार आहे कुठेतरी, आलं का लक्षात. त्याच्यानंतर तुमची Union Bank of India, Union Bank of India आणि पुढचं सगळ्यात महत्वाचे आणखीन एक आहे ती म्हणजे तुमची कॅनरा बँक. या ज्या काही बँका आहे विद्यार्थ्यांनो, कॅनरा बँक, या बँकांचं मार्केट कॅप चांगलं आहे आणि भविष्यात याच बँका मोठ्या स्वरूपात आपलं परफॉर्म करेल. आता जर तुम्ही बघितलं विद्यार्थ्यांनो, विलिनीकरणांतर्गत सरकार इंडियन ओव्हरसीज बँक असेल, सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ इंडिया असेल किंवा बँक ऑफ महाराष्ट्र असेल, यांचं विलिनीकरण होऊ शकतं. कारण की त्या अनुषंगाने जर तुम्ही बघितलं, आता तुम्हाला आणखीन एक बाब सांगतो, बँक ऑफ महाराष्ट्राचं जे काही हेडक्वार्टर आहे आपलं शिवाजीनगर येथे, छत्रपती शिवाजीनगर पुण्यामध्ये, छत्रपती शिवाजीनगर या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर तेथील जे काही कार्यरत ऑफिस आहे ते बानेर साईडला हलवण्याचं काम चालू आहे. अंतर्गत विरोध केला जातोय त्यांच्या एम्प्लॉई जे आहे, तुम्ही बघितलं असेल आपलं पुण्यातील शिवाजीनगर जे आहे मेट्रो स्टेशन, त्या ठिकाणी एक मोठं लोकमंगलम नावाचं जे काही बँक ऑफ महाराष्ट्राचं जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस आहे ते बानेर साईडला भाड्याच्या याच्यात हलवण्याचं म्हणजे त्यांनी प्रपोजल केलेलं आहे. म्हणजे भविष्यात फक्त नीट लक्षात घ्या, तुमच्या या overseas bank, central bank of India, bank of India, bank of Maharashtra या बँकांचं विलिनीकरण होईल. तुमचे खाते, तुमचं जे काय आहे, जसं मी तुम्हाला इथं सांगितलं काय की जसं याच्या आधीची जी काही देना बँक आहे ती बँक ऑफ बडोदामध्ये मर्ज केली गेलेली आहे. त्यांचे जे काही एम्प्लॉई आहे, त्यांचे जे काही ठेवीदार आहे, त्यांचा पैसा जशाच्या तसाच आहे. मात्र मार्केट कॅप किंवा नॉन परफॉर्मिंग असेट्स कमी करण्याच्या दृष्टीने आणि कॉर्पोरेट जसं एखाद्या प्रायव्हेट बँका HDFC असेल किंवा तुमच्या HDFC असेल म्हणा किंवा तुमची ICICI ज्या प्रकारे परफॉर्म करताय, कॉर्पोरेट लेवलला परफॉर्म करते, त्याच प्रकारे या नॅशनलाइज बँक परफॉर्म करावं, त्यांचं NPA कमी करावं. आणि म्हणून सरकार काय करते, नीती आयोगाच्या शिफारशीनुसार वेगवेगळ्या याच्यामध्ये जे आहे कोणकोणत्या बँका राहू शकतात तुमच्या, State Bank of India, Punjab National, Bank of Baroda आणि कॅनरा बँकासारख्या इथून पुढे बँका काय होणार आहे, फक्त अस्तित्वात असणार आहे. केंद्र सरकार भविष्यात यातील जी काही रिक्रुटमेंट आहे ती माफक प्रमाणात किंवा मॉडरेट प्रमाणात राहणार आहे आणि बऱ्याचशा स्वरूपात कंत्राटी कामं थर्ड पार्टी वेंडरच्या माध्यमातून काही कामं केले जाऊ शकतात. मात्र सरकारी बँकांमधील ज्या काही रिक्रुटमेंट आहे त्या चालूच राहणार आहे, असं काही त्याच्यावरती विपरीत परिणाम होणार नाही. बँकेमध्ये आपण बघितलं असेल बँकिंग क्लर्कच्या जागा IBPS through भरल्या जात असतात, बरोबर, IBPS through भरल्या जात असतात. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या तीन रिक्रुटमेंट बघत असतो, क्लर्क असेल, त्यानंतर तुमची प्रोबेशनरी ऑफिसर असेल आणि स्पेशलिस्ट ऑफिसर. इकडे रिक्रुटमेंट कंटिन्युअसली राहणार आहे, कस्टमर पण तेच आहे, मात्र मार्केट कॅप वाढवण्याच्या दृष्टीने आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्यांचं नामांकन व्हावं यासाठी केंद्र सरकारने काही पावलं उचललेले आहेत. आणि त्याच दृष्टीने चर्चेचा रेकॉर्ड म्हणून एक मंत्रिमंडळाचा निर्णय आणि याच्या PMO मध्ये पाठवलेला आहे. तर तुमच्या Indian Overseas, Central Bank of India, Bank of India आणि बँक ऑफ महाराष्ट्र या बँकिंग कामकाजामध्ये त्यांना आव्हानांना तोंड देतात, बऱ्याच वेळा त्यांचे संप पुकारले जातात, बऱ्याच काही गोष्टी आहे. तर यांची हे जे काही आहे विलिनीकरणाचे कार्यक्रम कदाचित पुढच्या काळामध्ये होऊ शकतं, कारण की NPA जो आहे विद्यार्थ्यांनो, नॉन परफॉर्मिंग असेट जेव्हा म्हणतो विद्यार्थ्यांनो, नॉन परफॉर्मिंग असेट्स वाढतोय, कर्ज बुडव्यांचं प्रमाण वाढत असतं आणि जागतिक स्तरावर, नीट लक्षात घ्या, जागतिक स्तरावरती स्पर्धात्मक बनवण्यासाठी सरकारी बँकांचं विलिनीकरण करून त्यांचं बॅलन्स शीट मजबूत करण्याच्या दृष्टीने मागच्याही काळामध्ये बघितलं असेल 2017 ते 2020 काही महत्वाचे विलिनीकरण झालेलं आहे. आणि सार्वजनिक क्षेत्रामध्ये मेगा विलिनीकरणानंतर तुमचं SBI, nationalise bank, Bank of Baroda आणि कॅनरा बँक या चार बँका अस्तित्वात, कारण की यांचं मार्केट कॅप मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थ्यांनो, मार्केट कॅप मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे याच बँका राहू शकतात, SBI, Punjab National Bank, Bank of Baroda आणि कॅनरा बँक. नीट लक्षात असू द्या, आलं लक्षात? मी पुढे तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन पण करणार आहे. बँकाच्या विलिनीकरणाचा परिणाम खातेदारांवर होईल, काही प्रमाणात कर्मचाऱ्यांवर होईल, काही तात्पुरत्या काही विरोध केला जाईल, त्याचा संप पुकारला जाऊ शकतो आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या नोकऱ्या जाण्याची भीती आहे, पण त्यांची नोकरी काही जाणार नाहीये. मात्र आपली जी काही आपण तयारी करत असतो विद्यार्थ्यांनो, बरोबर आहे का नाही, खाजगी बँकांची तुम्ही बँकांची तयारी करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये तशा स्वरूपात उल्लेख करा की सर आम्ही कॉपरेटिव्ह बँकेची तयारी करतो, सरकारी बँकांची तयारी करतो, आपल्या ज्या काही डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह बँक आहे त्यांचीही रिक्रुटमेंट असते, जसं PDCC मध्ये सुद्धा आता रिक्रुटमेंट निघालेली आहे, आम्ही त्याची तयारी करत असतो. तर त्या दृष्टीने तुम्हाला निश्चितच काय विद्यार्थ्यांनो तुम्हाला जे काही तयारीला जे काही महत्त्वाच्या मार्गदर्शन लागतं, जनरल अवेअरनेसचं, बँकिंगचं, मॅथ्सचं, रिझनिंगचं, इंग्लिशचं, तर हे आपण आपल्या प्लॅटफॉर्मवर देण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. आणि काही महत्त्वाच्या एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्हाला ज्या ज्या काही गोष्टी आहे नीट लक्षात घ्या. जसं आता मी तुम्हाला सांगितलं बँकांचं विलिनीकरण काय, कोणत्या स्वरूपात आहे, तर तुम्हाला एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आता हे तर तुमचं क्लिअर झालं. भविष्यात आता ज्या काही 12 नॅशनलाइज बँका आहे त्या भविष्यात फक्त 4च बँका असणार आहे, ज्यांचं नाव मी तुम्हाला सांगितलं, SBI, त्यानंतर तुमचं कॅनरा बँक, त्यानंतर तुमची बँक ऑफ बडोदा आणि तुमची Union Bank of India, ही ह्या बँका भविष्यात राहणार आहे. बाकी विलिनीकरण टप्प्यावरती सरकार जसा विरोध मावळेल तसं तसं काम ते पुढे चालेल. आता मी कंबाईनच्या दृष्टीने तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे विद्यार्थ्यांनो. तुमच्यापैकी बरेच जण आता 21 डिसेंबरचा पेपर देणार आहे, बरोबर आहे का नाही विद्यार्थी मित्रांनो? तुम्ही देणार आहे का नाही 21? लगेच मला बोला, तुम्ही तलाठी परीक्षेची तयारी करताय का, तुम्ही MPSC ची तयारी करताय का, किंवा आपल्या गट ब आणि गट क च्या दृष्टीने तुम्हाला जे जे काही महत्वाचं आहे, आपल्याला 7 विषय महत्वाचे आठवत आहे का तुम्हाला सगळ्यांना? 7 विषय कोणकोणते? इतिहास असेल, भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल, चालू घडामोडी असेल, भूगोल असेल, या सर्वांची तयारी मी तुम्हाला देणार आहे. आणि हे सर्व मोफत देण्याचा तुम्हाला पूर्ण प्लान आहे माझा. 21 डिसेंबर पर्यंत अशी काही सिरीज घेऊन येणार आहे. माझा जो काही बेस्ट ऑफ बेस्ट अध्ययनाचा जो काही भाग आहे तो मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. मग तुमच्यासाठी मी काय घेऊन येणार आहे ते पहिले जाणून घ्या, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. तर तुमच्यासाठी काही महत्वाच्या नोट्स कशा काढायच्या, बरोबर, नोट्स कशा काढायच्या, डेली तुम्हाला युट्यूबवरती काय काय पाहिजे हे सर्व मी तुम्हाला मोफत याच्यात घेऊन येणार आहे. आणि तुमचा एक वाटाड्या, तुमच्या तयारीमध्ये मी वाटाड्या बनण्याचा आणि गट ब आणि गट क मध्ये विद्यार्थ्यांनो तुम्हाला जास्तीत जास्त एक 65+ स्कोर आणण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी महत्वाच्या विद्यार्थ्यांनो त्या मी मदत करण्याच्या दृष्टीने तुम्हाला मदत करणार आहे. आता समजा बँकिंग सारखा इकॉनॉमिक्सचा हा टॉपिक आहे, बरोबर, इकॉनॉमिक्सचा टॉपिक आहे. तर आता जर तुम्ही तयारी करायला लागलात, बघा बरं का महत्वाचं काय काय आहे. समजा आपण एखादा टॉपिक काढतो, आपल्या डोळ्यासमोर कमिटी आणि शिफारशी लगेच आठवायला सुरुवात झाल्या पाहिजे. जसं आता मी इथं लिहितो बघा, आता जर तुम्ही म्हटलं RBI म्हटलं तर कमिटी कोणती येते, SBI म्हटलं तर कोणती येते, पेमेंट बँक म्हटलं तर कोणती कमिटी येते, किंवा स्मॉल फायनान्स बँक म्हटलं, स्मॉल फायनान्स बँक म्हटलं तर कोणती कमिटी येते. समजून घ्या मी काय म्हणतो विद्यार्थ्यांनो, सगळ्यांनी आपलं लक्ष, मी बारकाईने तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय. स्मॉल फायनान्स बँक झालं, हे झालं, त्यानंतर तुमची नाबार्ड म्हटली तर कोणती कमिटी येते, एक्झिम बँक म्हटलं बरोबर. एक्झिम बँक म्हटलं तर कोणती कमिटी येते? लगेच कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी आपल्या उपस्थिती दाखवायची आहे. RBI म्हटलं, SBI म्हटलं, पेमेंट बँक म्हटलं, स्मॉल फायनान्स बँक म्हटलं, नाबार्ड म्हटलं, एक्झिम बँक म्हटलं तर याचे मुद्दे, येस प्रल्हाद, मी परिपूर्ण पद्धतीने तुम्हाला हे जे काय आहे आपल्या इको गट ब आणि गट क च्या दृष्टीने जे काही महत्वाचे जी सिरीज आहे ते आपण चालू ठेवणार आहोत. तर त्याच्या संदर्भात तुम्हाला नक्की एक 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 मुद्दे मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. त्यानंतर नॅशनल हाऊसिंग बँक असेल, बघा बरं का, लगेच तुम्हाला आठवलं पाहिजे. आता मी इथं ब्ल्यू अक्षरात लिहून घेतो, मुद्देसूदपणे कसं चालायचं. मी एक जास्त तुम्हाला सॅम्पल सांगतोय, तुमचे सजेशन मी मागवणार आहे, तुम्ही माझ्याशी कनेक्ट होऊ शकतात. समजा मी इथं म्हटलं हिल्टन यंग कमिटी, नीट लक्षात घ्या, हिल्टन यंग कमिटी. SBI म्हटलं तर AD Gorewala committee येते, बघा हा आता AD Gorewala committee. Payment bank म्हटलं तर कोणती कमिटी येते विद्यार्थ्यांनो तुमची? Nachiket Mor committee, Nachiket Mor committee. Small finance म्हटलं तर तुमची उषा थोरात कमिटी. बघा बरं का आता या कमिटीने यांचं काय केलेलं होतं, B Sivaraman committee, B Sivaraman committee. Exim bank म्हटलं, नीट समजून घ्या हा, तुमचे सजेशन मी कोणत्या नंबरवरती घेणार आहे, 8669 126557 हा माझा क्रमांक आहे, यावरती तुमचे सजेशन नक्की पाठवा. आणि संपूर्ण कोर्स तुम्हाला ज्या ज्या काही चालू घडामोडीचे मुद्दे आहे किंवा काय ते सर्व मी देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. एक्झिम बँक म्हटलं तर अलेक्झांडर कमिटी येते विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या हा, अलेक्झांडर कमिटी येते. तर तुम्हाला परिपूर्ण पद्धतीने या गोष्टी चांगल्या क्लिअर माहिती असायला पाहिजे. आणि नॅशनल हाऊसिंग बँकचा जेव्हा उल्लेख करतात विद्यार्थ्यांनो, सी रंगराजन जी काय आपली कार्यगट आहे त्यांनी त्याची शिफारस केली होती, सी रंगराजन कार्यगट. मग या अनुषंगाने जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, नोट्स कशा काढायच्या, त्या पद्धतीने तयारी कसं करायचं, 65+ मार्क कसे घेऊन जायचे, याच्या दृष्टीने आपल्याला जर पाऊल उचलायचं असेल विद्यार्थ्यांनो, 6 ते 7 तुम्ही मुद्दे जे आहे नीट लक्षात घ्या, 6 ते 7 मुद्दे जे आहे कोणकोणत्या विषयाचे ते तुम्हाला परिपूर्ण पद्धतीने माहीत असायला पाहिजे. जसं तुमचं तुम्ही म्हटले की चालू घडामोडीला कशी तयारी करायची, अर्थशास्त्राला कशी तयारी करायची, हे डोक्यात लगेच 15 क्वेश्चन त्याचे किती मार्क आहे, सायन्स असेल, अंकगणित बुद्धिमत्ता असेल, बरोबर, अंकगणित बुद्धिमत्ता असेल, बरोबर, त्याच्यानंतर तुमचा भूगोल असेल, इतिहासाचा भाग असेल, बरोबर, अजून कोणता घटक येतोय तुमचा, पॉलिटीचा भाग असेल. झाले का 7 विषय बघा बरं, 1 2 3 4 5 6 7. तर कुठं 15 मार्क आहे, कुठं 10 मार्क आहे, त्या पद्धतीने तुम्ही नियोजन कसं करा, तुमच्या तयारीला कशी गरज आहे, तर मला तुम्ही 86 69 12 65 57 यावरती फक्त मेसेज करा, पुटअप करा. आणि परिपूर्ण पद्धतीने जसं मी आता एक न्यूज घेऊन आलेलो आहे, तशी माहिती तुम्हाला देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. तर गट ब आणि गट क ची परीक्षेची संपूर्ण तयारी आपल्या यूट्यूब सिरीजवरती तुम्हाला गुगल मीट आणि एक व्हॉट्सअप ग्रुप मी बनवतोय तुम्हाला, टेलिग्रामवरती तर बनवूयाच, पण एक व्हॉट्सअप ग्रुप पण बनवूया. तर तुमचा पुढाकार महत्वाचा आहे. एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला जाईल आणि त्याच्यावरती मी तुम्हाला काही चांगला चांगला कंटेंट प्रोव्हाइड करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. तर सगळ्यांनी मला मेसेज करा 8669126557 या क्रमांकावरती. तर आता घेतोय रजा, परत आपण 9:20 एका महत्त्वाच्या अपडेट सोबत जोडले जाणार आहोत. ते अपडेट आहे, कोणता अपडेट आहे मी ते पण सांगतो. तर आपलं जे काही आहे, केरळने नेमकं दारिद्र्य, केरळमध्ये एकही गरीब नाहीये. त्यांनी जवळपास 60 ते 62 हजार यांचा डेटा काढलेला होता आणि मागच्या 4 वर्षात, 4.5 वर्षात त्यांनी दारिद्र्य कसं दूर केलं. 9:20 काही भेटणार आहोत. दारिद्र्याचे काही भागही आपण कव्हर करणार आहोत, 6 प्रश्नही अटेम्प्ट करणार आहोत. लगेच जोडले जा 9:20. तोपर्यंत.